मित्रांनो, रक्षाबंधन 19 ऑगस्टला सोमवारी आहे आणि रक्षाबंधनचं काय महत्त्व आहे? ज्योतिषीय शास्त्राप्रमाणे आपण जर का पाहिलं तर प्रत्येक ग्रहांचा संबंध आपल्या शरीराशी देखील आहे. अंमल असतो ग्रह आपल्या अवयवांवरती. त्याचप्रमाणे महिलांचा हात जो आहे हा शुक्राशी निगडीत असतो आणि पुरुषांचं मनगट हे आहे हे मंगळाशी निगडीत असतं. ज्यावेळेस बहीण भावाला राखी बांधते त्यावेळेस भावाचा मंगळ हा ग्रह खूप शुभ होतो, पॉझिटिव्ह होतो. भावाची वाईट बाधेतनं, निगेटिव्हिटीनं तसेच त्याच्या जीवनातली अडचणी देखील कमी होतात. त्याच्यामध्ये खूप पॉझिटिव्ह एनर्जी वाढते, सकारात्मक विचार देखील वाढतात. ह्याचा संपूर्ण संबंध आपल्या शरीराशी, नाडीशी देखील असतो. मित्रांनो, ह्यामागे सायंटिफिक रिझन खूप आहे. बघा, राखी बांधल्यावरती खूप प्रसन्न वाटतं आणि दोघांमध्ये देखील पॉझिटिव्हिटी वाढते. नातेसंबंध खराब झाली असतील तर ते चांगले राहतात. मित्रांनो, या दिवशी आपल्या भावाची नजर देखील काढावी. तुरटीने 7 वेळा त्याच्या अंगावरनं तुरटी ओवाळून ती तुरटी बाहेर 4 चौकामध्ये टाकून द्यावी. त्याचप्रमाणे आपल्या भावाला श्रीफळ द्यावं आणि हातात भावाने श्रीफळ ठेवून रक्षासूत्र बांधून घ्यावं. सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप शुभेच्छा. मुहूर्त आहे दुपारी 1:32 ते 9:07. व्हिडिओ शेअर करा.